आणि पैलवान पंटी कुमार कुस्तीला सुरुवात कुस्तीचे पंच हात हॅलो साईड पंच संजय पाटील कुस्ती चालू झालेली पैलवान सिकंदर शेख मी अनेक बार सांगितलेला आहे सोलापूर जिल्ह्यातला मोहळचा पैलवान संपूर्ण हिंदुस्थान गाजवणारा पैलवान सिकंदर शेख पंजाब हरियाणा दिल्ली गाजवली सिकंदरने खऱ्या अर्थानं आताच कुस्तीच्या कथाने वेता अण्णांनी सांगितल्या पण एखादा पैलवान घडत असताना एखाद्या पिक्चर मधला हिरो सगळ्याला दिसतो पडद्या समोर पण डायरेक्टर कोणाला दिसत नाही डायरेक्टरची भूमिका म्हणजे वस्तादाची भूमिका असते पैलवान घडत असताना वस्तादाचं फार मोठं योगदान असत मार खावा लागतो आज अण्णा इथं आहेत योगेश बाबा आहेत संदीप आहेत लय आपट्या खाल्ल्या म्हणून आज इथपर्यंत पोहोचले जर वस्तादाचं ऐकलं नसतं मार खाल्ला नसतं तर इथपर्यंत आला असता का खऱ्या अर्थानं कुस्ती क्षेत्रात गुरु महत्वाचा असतो आज उत्तम पाटील सर सरांसारखं सर गुरु अण्णांना लाभलं हो हो आणि सिकंदर आक्रमक हो काही घडू शकत शबास हो हो चकार घर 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 गार गार फिरायला लागलं आणि कब्जा घेतलेला आहे कब सिकंदरने माझी सर्वांना हात जोडून विनंती पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा राधा दैवत बजरंग बली हनुमान सगळ्यांनी एक वेळ मोठ्याने बजरंग बलीचा हात वरती करून जयघोष करायचा आहे हात वरती करा यासाठी केला होता टास बरे ठाकूर साहेब तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले बर का खऱ्या अर्थानं सजासजी हे कुणालाही शक्य होत नाही आणि अण्णाने सांगितलं या रायगड भागामध्ये खऱ्या अर्थानं कुस्तीचा एवढा मोठा कोल नाही आमच्या पुण्याकड खाली सोलापूरकड पैलवानाची संख्या जी असत आहे पण या भागात खऱ्या अर्थानं परेसेठ ठाकूर साहेबांना त्यांच्यावर अध्यक्षपदाची दुरास ठेवली दुरा सोपवली आणि कुस्तीसाठी व्यासपीठ निर्माण केलं खऱ्या अर्थानं आत्तापर्यंत कुस्ती खेळणं घरात पैलवान सांभाळणं घराण्याचं अस्तित्व असेल गावाचं नाव असेल म्हणून पैलवान सांभाळला जात होता एवढ्या मोठ्या प्रेक्षकांना माझ्या हात जुडून विनंती आयुष्याचं भविष्य घडवायचं असेल तर कुस्तीकडे पाहिलं तर काय ठरणार नाही तालमीत गेल्यानंतर कोण किती मोठा पैलवान होईल ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग पण समाजात माणसासारखं जगायचं कसं आणि माणसासारखं वागायचं कसं ही शिकवते ती लाल माती कुस्ती करा पैलवान पंच दोन्ही पैलवानला समज देत आहेत कुस्ती खेळ आहे ते वृत्तीने स्वीकारायचं असत कुस्ती करा तज्ञ पंचायत तिथ निपाचा निर्णय देणारी पंचायत आणि शिकंदर पैलवाने कब्जा घेतला बंटीचाच गु आणि बचाव झालेला आहे तोही काही कमीचा नाही अवघा रंग एक झाला रंगी रंगला श्रीरंग इथं जात पात काही पाहिलं जात नाही कोई राम बोलो कोई रहीम बोलो एक चक सिकंदरचा हुकमिड एक चा ती सिकंदर एक विजय अतिशय कुस्ती मैदान पार पाडल्या तमाम कुस्ती शौकीन सर्व पैलवान केचे सोलापूर माडा तालुका गार अकोले सर्वांचा आभार मानतो आणि झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंगाच्या चिरणी अर्पण करतो बोलण्याच्या योगामध्ये मध्ये कोणाचं मन दुखावलं असेल तर मोठ्या मनाने माफ करा माफी मागतो आणि माझ्या

आज महाराष्ट्राचे चार महाराष्ट्र केसरी खेळ शिवराज होत शिवराज विजय भाऊ मी किरण भगत आमच्या चार जणांच्या गुस्त्या घ्यायचं म्हणलं तर कोणाचंही काम नाहीये म्हणजे की आपली मिनी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडलेली आहे आज आपण आपली सर्वांनी साथ दिली आपण प्रेक्षक शांत राहिला मैदानाची शोभा वाढवली आणि आपले आयोजक सिंग यांनी मेन महत्वाचं म्हणजे की हे मैदान पार पाडून जात त्यांचं खरंच त्यांचं अभिनंदन आहे की असलं मुंबईमध्ये आपण एवढं मोठं मैदान पार पडताय म्हणजे तुमचं कुंतुकच आहे की आपल्यासारखं मुंबईमध्ये कोणी काम करू शकणार नाही आणि सर्वात मोठं म्हणजे अण्णांना इथं बनवलं खूप कष्टाचं काम आहे कष्टाचं काम तुम्ही केलेलं आहे कारण की अण्णा आपल्या कोल्हापुरातील जागीचे पेल नाही आपण कमी बोलवला तर अण्णा लगेच साजरे झाले आज मी एक महाराष्ट्राचा पेलवान आहे पण अण्णांकशी कुठलीही मी काम काढून किंवा कुठल्याही पद्धतीने सहज बे जाऊ होते तर अण्णा एवढ्या प्रेमा मनानं मला सुद्धा बोलतात की आपण या पलवान असा आमची सेवा म्हणजे की एका पेलवानाची इज्जत करण्यात पेलवानाच शिकतात कोणाचंही तो काम नाहीये आणि प्रेक्षक म्हणजे एवढं आपण सर्वांना एवढ्या उशीर बघायला माझी बघितली सगळ्यांची बघितली पण आपण कशासाठी थांबलाय सिटीत कोणाशी टाईम नसतो एकमेकांना कोण नाहीये हा गावकऱ्यांचा खेळ झाला आपण थांबला ह्या गोष्टीसाठी की आपल्याही घरात कोणीतरी प्रवान असावं आणि असणार नक्कीच सगळ्यांच्या कोणाची तरी घरात प्रेवाण असणार त्याच्यामुळे एवढं पब्लिक अजूनही पण आहे सगळ्यांचं अभिनंदन आहे आणि मुंबईमध्ये एवढं मोठं मैदान घेऊन खरंच तुम्ही पार करून राहिलं माझी इच्छा आहे पुढच्या वर्षी त्याच्यापेक्षाही मोठं मैदान घ्यावं आपण महाराष्ट्रातले आम्ही चार प्रवान मोठे खेळत आपण महाराष्ट्रातले सगळे मोठे प्रमाण खेळून येतो सगळ्यात आम्हीतले मोठ्या प्रमाणात खेळल्या पाहिजे एवढं विनंती आहे की आपण कोश, कोशिश केसरी <laughs> आता आणि कुस्ती झाल्यानंतर वाढदिवसाच्या मनापासून खरोखर शुभेच्छा आणि आई मोठा भावानी कायम तुमच्याकडे लक्ष देऊन तुमचा आशीर्वाद असावा धन्यवाद खरंच मला आज कुस्ती करून सगळ्यांपेक्षा दोन महिनेला मी मैदान खेळतोय आणि दोन महिन्यात हा पहिला मैदान आहे माझं की माझ्या मनाला लागला असं मैदान मला आवडलेलं मैदान स्वतःला मला आवडला हा मैदान आजचा आणि आजचं शेवटचं मैदान माझं आज नंतर तर आजचं आपलं शेवटचं मैदान आहे आणि आपल्या सर्वांनी आशीर्वाद केला मला खूप खूप पुढेही पंजाबमध्ये जाऊन आपला असाच पंजाब मी असाच आपल्या महाराष्ट्रातील मना तेच पण पंजाबमध्ये असाच मी जिंकून येणार आपले सर्वांचा आशीर्वाद फक्त माझे राहू दे माझ्या डोक्यावर सगळ्यांनी हात ठेवा आणि मला आशीर्वाद द्या की आपला महाराष्ट्राचा पाऊल सगळ्यांच्या पुढे असावा जय शिवाजी जय भवानी आणि एक नंबरच्या कुस्तीतला पैलवान सिकंदर शेख यांना मानाची संधीची गदा आणि परेसे